नागपूर पोलिसांकडून आज एका दिवसात सत्तावीस ते तीस लोकांना ताब्यात घेण्यात आले. आतापर्यंत नागपूर हिंसाचार प्रकरणात चौऱ्याऐंशी लोकांना अटक करण्यात आली, तर यात काही सात जण अल्पवयीन देखील आहेत. सोशल मीडिया पोस्टबद्दल काही गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे, तर संचारबंदीबद्दल उद्या रिव्ह्यू करणार. गरज भासली तर दंगेखोरांवर एम पी डी ए आणि M C O C A लागू करणार असल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
नाही.
डेट आहे, अ, किती लोकांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, काय सांगा?
ते आत्तापर्यंत जवळपास चौऱ्याऐंशी लोक जे आहे आम्ही ताब्यात घेतलेले आहे आणि त्याच्यावर पुढची कारवाई आमची चालू आहे. काही केसेस जे सोशल मीडियावर जे आम्हाला काही एक्यूज दिसलेले आहे, जे law and order situation create करत होते, तेही आपण त्यांच्यावरही आपण केस दाखल करतो आहे. ती माहिती आपल्याला थोडी वेळानंतर मिळेल. परंतु आमचे जे आहे सोशल मीडिया असो किंवा जसं मी सुरुवातीपासून सांगतोय, ज्यांनी ज्यांनी याच्यात भाग घेतला किंवा व्हायलन्स क्रिएट करण्याची किंवा र्युमर्स पसरवण्याची प्रयत्न केलेला आहे, त्या सगळ्यांवर आपण हे कारवाई करतो आहे. आणि आज शहरामध्ये शांतता राहिलेली आहे. तसेच आपल्याला जे कर्फ्यू सध्या चालू आहे काही भागात, तर ते आम्ही त्याच्या उद्या असेसमेंट घेणार आहे, कारण रात्रीच्या वेळेसही काही कंप्लेंट्स कंप्लेंट्स आम्हाला येत होती, म्हणून आज आम्ही बघणार आहे. आणि ते सगळं बघितल्यानंतर उद्याच्याबद्दल किंवा पुढची काय कारवाई राहील त्याच्यासाठी आम्ही निर्णय घेऊ.
सर, आज दिवसभरात सातत्यानं तुम्ही अनेक ठिकाणी भेटी दिल्या, पाहणी केली.
आजच्या आजच्या दिवसभरात किती किती कारवाई झाली?
खरं तर पूर्ण सुरक्षा व्यवस्थेचा आणि शहरातील शांतता सुव्यवस्थेचा दिवसभर आढावा घेतला.
बरोबर आहे, आम्ही पूर्ण शहरामध्ये आम्ही फिरलो, आमचे सगळे अधिकारी फिरले, आम्ही जे पॉईंट्स लावले होते ते सगळे चेक केले आणि तसेच रात्री आपण कसे व्यवस्था ठेवणार तेही आम्ही चेक केला. आज जे दिवसभरात जवळपास सत्तावीस ते तीस पर्यंत लोकांना आपण आत्तापर्यंत ताब्यात घेतलेलं आहे. त्यांना शोधून आम आम्ही पकडलेलं आहे. ज्याचे नाव होते कंप्लेंटवर किंवा जे व्हिडिओजमध्ये दिसले होते ते सगळ्या असे लोकांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे.
सर, काय झाली?
आज जो है हम पूरे दिन में हमने एक कार्रवाई की है और उसमें जो भी पॉइंट्स थे, जो अफेक्टेड एरियाज़ थे, उन सभी अफेक्टेड एरियाज़ में विज़िट की और उसमें जो भी लोग इंडल्ज कर रहे थे, जो इसमें जो परसों इशू हुआ था यहाँ पे लॉ एंड ऑर्डर जो सिचुएशन हुई थी, उन सभी के ऊपर जो है कार्रवाई शुरू है. और एरियाज़ में कहाँ पे एरिया में कोई सब जगह पे शांतता है कि नहीं, क्योंकि आगे कर्फ्यू के बारे में भी हमको सोचना है, तो ये सारी चीज़ों का असेसमेंट आज लिया गया और इसके ऊपर एक्शन लेने वाले हैं. बाकी
सर, अ, महिला पोलीस कर्मचाऱ्यांवर जे अत्याचार झाला ते कंप्लेंट गणेशपेठेतून दाखल झाली. किती अ, आरोपी त्यात आहेत?
जो मेन एक गुन्हा आहे तो त्या गुन्ह्यामध्येच ते कंप्लेंटचा एक भाग आहे आणि ते आपण व्हेरीफाय करतो आहे आणि त्याचे व्हिडिओ, कारण उद्या एव्हिडन्स आपल्याला हे प करायचे, तर सगळे भाग बघून त्याप्रमाणे आपण पुढची कारवाई त्याच्यात करतो आहे. आणि आरोपी जे जसं आम्ही सांगितलं की आजही आपण सत्तावीस आरोपी आत्तापर्यंत ताब्यात घेतलेले आहे, तर त्याचप्रमाणे आपण पुढची कारवाई करू.
सर
ठीक आहे, thank you.
Thank you.
sir Sir आहे, बाकी शहर नॉर्मल आहे आणि काही लोकांना त्रास होत आहे, टीचर्स असतील, सकाळी विद्यार्थी असतील, परीक्षा असते.
जी.
ही सगळी परिस्थिती जी आहे नागरिकांच्या सोयीसाठी आहे. पोलिसांनी कुठेही बळाचा वापर केला नाही, पहिल्या दिवसापासून कोणालाही त्रास दिला नाही. पोलिसांनी मदत करण्याच्याच भूमिकेत पोलीस आहे आणि इंटरव्हेन्शनच पोलिसांनी प्रत्येक ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे हळूहळू हे कमी होत जाईल आणि पोलिसांचा मदतीचा हात आहे आणि कोणाकडे काय माहिती असेल तर पोलिसांना न घाबरता कोणाकडे काय माहिती असेल तर मदत मागण्यासाठी पोलिसांकडे यावं. तुमचं आव्हान काय?
नाही, त्यासाठी आम्ही कारण काय की शहरामध्ये शांतता राहिली पाहिजे, शांत शहर आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही सगळ्यांना विनंती करतोय. परंतु जे लोक ब law and order situation create करतात त्यांचे विरुद्ध त्यांना कसे आतमध्ये टाकू आपण, तसेच जे स्ट्रिंजंट प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन्स आहेत त्याच्यात मकोका असो किंवा एम पी डी असो, त्याप्रमाणे आपण मोठी कारवाई त्याच्यावर करतो. आणि असं नाही आहे की कोणी काही करून निघून जाणार, ते असे जे जे लोक होते त्याच्यात त्या सगळे लोकांना आपण शोधतो आहे. म्हणून आपण जसं मी सांगितलं आत्तापर्यंत जवळपास पंच्याऐंशी ची पुढे जे आहे लोक आपण ताब्यात घेतलेले आहे, त्यांना पोलीस कस्टडी काही लोकांना मिळालेली आहे आणि पुढेही ही कारवाई राहील. आणि आमचं जे एक आहे की शहरामध्ये जे शांत प्रिय लोक आहे त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे आणि पोलीस जे आहे जो लॉ अँड ऑर्डर क्रिएट करत त्याचे विरुद्ध आपण कडक ॲक्शन घेतो. ते शांतप्रिय आपण त्यांना सपोर्ट पण करतो आहे. जे मुले आहेत त्यांचे ते कसे शाळामध्ये जातील तर त्यासाठी आपण हे करतो, फॅसिलिटेट करतो आहे त्यांच्यासाठी. आणि इतर कोणाची काय एमर्जन्सी काय सिच्युएशन असली, कोणाला हॉस्पिटल वगैरे जायचे आहे, तेही व्यवस्था आपण करतो आहे.
मोक्का वगैरे जसं तुम्ही सांगताय, याच प्रकरणात मोक्का एम पी डी ए लागू शकतो याच्यामध्ये?
जसं मी सांगितलं की जे असे लोक आहे जे ह्याच्यात इन्वॉल्ड होते किंवा नेहमी ते तसं करतात, त्याची काही ब तो माणूस जो आहे त्याचे पूर्ण इतिहास बघून मग आपण त्याच्यावर लावतो आणि याची आपण लावू शकतो जिथे आपल्याला हे वाटण्याची गरज पडेल.
Thank you sir, thank you sir.
Thank you.
अठराव्या शतकापासून येवला शहरातील रंगोत्सवाची परंपरा अजून रंगपंचमी निमित्तानं रंगांची उधळण करत रंगांचे सामने हे येवल्याच्या रंगोत्सवाचे वैशिष्ट्य आहे. दिवसभर चौका चौकात रंग खेळून झाल्यानंतर सायंकाळी टिळक मैदानात व डी जे रोड येथे ट्रॅक्टरवर रंगांचे ड्रम भरून दोन्ही बाजूने येवलेकर एकमेकांच्या अंगांवरती रंग फेकत रंगांचे सामने खेळले असून हे दृश्य पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा घरांवर नागरिक एकच गर्दी करून आणि स्वतः देखील रंगात रंगून जातात.
येवला शहर हे अत्यंत सार्वजनिक उत्साहामध्ये साजरा करणारे येवला शहर आहे. तात्या टोपेचं जन्मगाव आणि त्यामुळे आजपर्यंत तरुणांनी जे मोठ्या उत्साहाने दोनशे वर्ष पूर्वीची परंपरा आज तागायत चालू ठेवलेली आहे आणि अत्यंत आनंदामध्ये यावर्षी रंगपंचमी येवला शहर साजरं करेल अशी मी ग्वाही देतो.
शेकडो वर्षाची परंपरा असलेला येवलेचा शेकडो वर्षाची परंपरा असलेला हा रंगपंचमी सण हा येवलेकरांनी साजरा केलेला आहे. परंपरा कायम अशी चालत राहील ही येवलेकरांची इच्छा आहे आणि ही येवलेकर एक उत्साहाने साजरा करतात. ही ही रंगपंचमी ही मोठे साजरे मोठ्या हिमतीने आणि सर्वांच्या विश्वासाने संपन्न केली जाते ही रंगपंचमी.
येवले शहराची परंपरा अप्रतिम परंपरा आहे. खरोखर येवल्याची परंपरा कुठेच मिळणार नाही अशी परंपरा आहे. येवल्याची रंगपंचमी ही तर अतिशय सुंदर असते. प्रश्न असा पडतो की जर रंगच नसता तर जग कसं असतं? अंधकारमय वाचलं असतं ना, बरोबर आहे. येवल्याची परंपरा शेकडो वर्षाची अशी आहे. पहिले बैलगाड्यामध्ये दोन्ही साईडून कलगीतुरा यासारखे लोक, पैलवान कंपनी बैलगाडीवर आरूढ असे आणि आता नव्या यांत्रिक युगामध्ये दोन्ही प- बाजूला ट्रॅक्टर असतात. त्या ट्रॅक्टरमध्ये विविध रंगाचे पिंप भरलेले असतात, जसे आपण बघतोय. आणि याच्यामध्ये सर्व तालमीचे मंडळी, युवा सर्व त्याच्यावर आरूढ आरूढ होतात आणि रंगपंचमीचा अप्रतिम आनंद घेतात. बघा, हा सामना कसा आहे. अनेक सामन्यामध्ये समोरवाल्याला हरवतो आपण आणि हरवल्याचा आनंद घेतो, परंतु हा सण असा आहे का यामध्ये हरवायचं नसतं, एकमेकाला अप्रतिम आनंद घ्यायचा असतो. म्हणून तर हा जो सण आहे हा प्रेम, उत्साह आणि स्नेहाचा असा हा उत्साह म्हणजे रंगपंचमीचा आहे. त्यात पूर्वी आपण आपल्या हिंदू धर्माच्या वेगवेगळ्या याच्यात लिहिले की श्रीकृष्णाने सुद्धा असाच नंदमध्ये राधेबरोबर आणि तिथल्या नंदवासियांबरोबर असाच कोणत्याही प्रकारे भेदभाव न करता हा सुंदर असा रंगपंचमीचा सण त्यांनी अतिशय आनंदाने आणि गुणागोविंदाने आणि सर्व एकीने हा साजरा केला होता. असा सुंदर सण येवल्यामध्ये सुंदर होतो आणि अतिशय हा सुंदर, याचे वर्णन शब्दात करणं अतिशय अवघड आहे. इथे यासाठी आपल्याला नक्कीच दाखलच व्हावं लागते, याच्याशिवाय आपल्याला ही मजा जे काय आहे हे कळणार नाही.
कल्याण डोंबिवली महापालिकेतील कल्याण पूर्व माणेरे गावच्या हद्दीत बेकायदा चाळींच्या माध्यमातून ब्याण्णव खोल्यांचे बांधकाम करण्यात आले. या प्रकरणी केडीएमसी आयुक्त इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात पाच भू रिपीट पाच भूमाफी विरोधात एम आर टी पी अंतर्गत गुन्हा दाखल केलाय. तर बाळकृष्ण कान्हा भोईर, जयेश बाळकृष्ण भोईर, रमेश भोईर, मुकेश जोशी, अमर घनसोळकर अशी बांधकाम करणाऱ्या भूमाफियांची नावे आहेत. या अनधिकृत ब्याण्णव खोल्यांवर देखील लवकरच कारवाई सुरू करणार असल्याचं सहाय्यक आयुक्त भारत पवार यांनी सांगितलंय.
के डी एम सीने अनधिकृत बांधकामावर कारवाई केली आहे, तसेच काही लोकांवर एम आर टी पी अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये. नेमका काय प्रकार आहे?
काल संध्याकाळी चिंचपाडा मानेरे एरिया या क्षेत्रामध्ये काही जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या ठिकाणी जवळपास साठ ते सत्तर खोल्यांचं बांधकाम आढळून आलं होतं आणि ते वार्ड ऑफिसर भरत पवार यांनी निदर्शनास आल्याच्या नंतर त्या एरियाचा पूर्ण सर्वे करून त्या ठिकाणी पाच जण विकासकांचे नावं आम्हाला त्यातून निष्पन्न झाले आणि त्या पाच जणांवर आम्ही ह्या अनधिकृत बांधकामाबाबत विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे आणि लवकरच त्याच्यावर कारवाई करून ही बांधकामं जी आहेत ती जमीनदोस्त करण्यात येतील.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी आक्रमक भूमिका घेणाऱ्या रविकांत तुपकरांना काल खालापूर पोलिसांनी अटक केली होती. शेतकरी व पोलिसांमध्ये मोठा संघर्ष काल मुंबईच्या वेशीवर पाहायला मिळाला. पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केला, पण तुपकरांच्या शिलेदारांनी अरबी समुद्रात जाऊन सातबारे व सोयाबीन फेकून आंदोलनाचा झेंडा रोवलाच. पुन्हा रविकांत तुपकर अरबी समुद्राकडे जाऊन नयेत यासाठी पोलिसांकडून काळजी घेतली जाते. रात्री तुपकरांची सुटका झाल्यानंतर मात्र मुंबई पोलीस रविकांत तुपकरांना घेऊन आता मुंबईहून बुलढाण्याच्या दिशेनं निघाली आहे. रविकांत तुपकर व त्यांच्या सहकाऱ्यांना मुंबई, पुणे इतरत्र कुठेही जाण्यासाठी मज्जाव करण्यात आला होता. त्यामुळे रविकांत तुपकरांच्या गाडीच्या मागे पुढे पोलीस गाड्या स्कॉटिंग करत आणि प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीत मुंबईपासून बुलढाण्यापर्यंत येण्याच्या मार्गांवर त्या ठिकाणांवर पोलीस अधिकारी तैनात करण्यात आले. तुपकरांसाठी प्रत्येक पोलीस स्टेशन आता हाय अलर्ट मोडवरती आहे.
शेतकऱ्यांना कर्जमुक्ती. अरे कोण म्हणते देत नाही? या फडणवीस सरकारच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला हो. या सरकारच्या नावाने बॉम्बला रे बॉम्बला. या फसव्या सरकारच्या सोयाबीनला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, या कापसाला भाव नाही, शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव नाही, म्हणून सरकारच्या निषेधात ही सोयाबीन आम्ही समुद्रामध्ये अशी फेकत आहोत.
मासेले मासे टाकतो तर आम्ही समुद्रात पोहत आहोत, कारण सरकारचं आम्हाला देणंच नाही, तर त्याच्यामुळं त्याच्यामुळं आमच्याकडं सरकारचं देणं नाही. याबद्दल आम्ही ह्या सातबारा समुद्रात बुडत आहोत आणि रविकांत भाऊ तुपकरांना आम्ही अटक केलंय, त्याबद्दल ह्या शासनाचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज अरबी समुद्रातल्या सत्याग्रहाचं आंदोलन प्रतिकात्मक का होईना मुंबई पोलिसांची तटबंदी भेदून या सगळ्या मावळ्यांनी यशस्वी केलेला आहे. कर्जाच्या बोजाचा सातबारा, सोयाबीनला मिळत नसलेला भाव, कापसाला मिळत नसलेला भाव, या सगळ्या गोष्टींना घेऊन आम्ही मागण्या घेऊन मुंबईत आलो होतो. मात्र या निर्दयी सरकारनं आम्हाला अटक केली, तरी सुद्धा मागं आम्ही हटलो नाहीत. शेतकऱ्याच्या न्याय हक्कासाठी या अरबी समुद्रामध्ये आम्ही एक दिवस आत्मदान द्यायला सुद्धा आम्ही मागं पुढे बघणार नाही. शहीद भगतसिंग सरकार भगतसिंगांची तेवीस मार्चला जयंती आहे. या जयंतीचं ध्यान ठेवून या सरकारनं किमान क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या मागण्या मान्य कराव्यात एवढा आम्ही आग्रहाचा विनंती करतो. आणि रविकांत तुपकरांना तुम्ही अटक केले, लोकशाही मार्गाने चाललेल्या आंदोलनाला तुम्ही अशा दडप दडपण्याचा प्रयत्न कराल तर महाराष्ट्रातला गावगाड्यातला सामान्य शेतकरी या समुद्रामध्ये तुम्हाला दिसेल.
गोंदियाच्या मोरगाव अर्जुनी तालुक्यातील रामपुरी, अर्जुनी मोरगाव, खांबी आणि शिरेगाव या चार प्रादेशिक पाणी पुरवठा योजनांच्या माध्यमातून पासष्ट गावांना पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. मात्र शासनानं एक एप्रिल दोन हजार एकोणीस पासून अनुदान बंद केल्यानं या योजना चालवणाऱ्या संस्था आता आर्थिक अडचणीत सापडल्यात. संस्थांनी सभा घेऊन एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून चारही योजना पूर्णतः बंद करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे या योजनांवरती अवलंबून असलेल्या पासष्ट गावांवर येत्या एक एप्रिल पासून जलसंकट ओढावणार आहे. पाणी पुरवठा योजनांचा खर्च दिवसेंदिवस वाढतोय. वाढलेली मजुरी, रसायनांचा खर्च, विजेचं बिल आणि पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक इतर खर्च मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. अनुदान मिळत नसल्यानं या योजना दरवर्षी चार ते पाच लाख रुपयांच्या तोट्यात जात आहेत.
या संस्थेमार्फत खांबी प्रादेशिक पाणी पुरवठा ही योजना चालविली जाते आणि ही सन दोन हजार अकरा बारा पासून निरंतर सुरू आहे. शासनाने दोन हजार एकोणीसपासून कोणत्याही कुठल्याही पद्धतीचा निधी ह्या संस्थेला दिलेला नाही, त्यामुळे योजना चालवणे खूप कठीण झालेलं आहे. तरी आमच्या संस्थेने असा निर्णय घेतला आहे की एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून योजना न चालवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर आणि आम्ही संबंधित विभागाला पत्रव्यवहार केलेला आहे.
ग्रामपंचायतला सूचना दिलेली आहे, जिल्हा परिषदला सुद्धा सूचना दिलेली आहे न चालवण्याचा निर्णय घेऊन त्या त्यामुळे बऱ्याचशा गावावर पाण्याचा खूप परिणाम पडेल आणि ते शासनाने याची दखल घ्यावी.
आमच्याकडे आमच्या माहितीप्रमाणे जेव्हा उद्धव साहेब च्या शासन होता त्यावेळेस या योजनेमध्ये आम्ही भरपूर निधी आणलेला होता. हे जे मी त्यावेळेस उपजिल्हा प्रमुख होतो. परंतु आता ह्या देवेंद्र फडणवीसच्या शासनाच्या वेळेसपासून ह्या योजनेला बट्ट्याबोळ लावलेला आहे. एकनाथ शिंदेच्या वेळेस आम्ही अर्जुन नवेगावांच्या उपविभागामध्ये आंदोलन पण केले. आमचे त्या ठिकाणचे विभाग प्रमुख नरेश बोरकरच्या नेतृत्वामध्ये एक आंदोलन जागला झाला आणि त्यावेळेस त्याने ते प प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेला काही अनुदान दिला. त्या पासष्ट गावच्या पाणी पुरवठा योजनामध्ये नगरपंचायत अर्जुनी मोरगावचा पण क्षेत्र येतो आणि त्याच्या एक तुटक्याच्या प प पुंजी आणि त्यांच्या मोर्चा एक चेक दिल्यामुळे ती योजना लडखड लडखड चाललेली आहे. ह्या शासनाने याच्याकडे जातीने लक्ष द्यायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये त्या पासष्ट गावाच्या जलसमस्येचे निवारण केलं पाहिजे. नाहीतर आमच्यातर्फे अगर एक तारखेला त्यांनी पाणी पुरवठा बंद केलं तर शिवसेना जिल्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तर्फे आम्ही एक तारखेला त्या कार्यालयावर आंदोलन करू. शासन अनेक भूलथापा देऊन या सा आपल्या निवडणुकीच्या पूर्वी लोकांना भूलथापा देऊन सत्तेमध्ये आले. त्यामधल्या लाडकी बहिणीला पंधराशेच्या आधी एकवीसशे रुपये करणार होते, त्यांना पंधराशे रुपये देऊन राहिले. पंधराशे रुपये देऊन आज त्या लाडकी बहिणीला या पासष्ट गावामध्ये पाच पाच हजार रुपये खर्च करून पाणी मिळणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यांचे ते एक पंधराशेचे एकवीसशे तर करत नाही, उलट्या त्या पंधराशे देऊन त्यांना उपा उपाशी पा तहानांना मारण्याची प हे योजनेची सरकार आहे. याच्या आम्ही आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे तीव्र निषेध आहे. याच्यावरती त्याने तो त्वरित तोडगा काढावा आणि येणारा प गुढीपाडवा आहे, नवरात्राचे सीजन आहे, हिंदूचे अनेक संस्कृतीचे सण आहेत, त्या काळामध्ये पाणी पुरवठा खंडित झाला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या गटाकडून आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
परंतु शासनाचे आता धोरण बदलल्यामुळे शासनाने या योजना चालवणाऱ्या समित्यांना दोन हजार एकोणीस वीस पासनं जे काही अनुदान देत होतं ते पूर्णतः बंद केलं. तरीही या समित्यांनी या योजना बंद न करता पूर्णतः लोकसहभागातून चालवणे सुरू ठेवले. परंतु आता पुढे चालवणे वाढता खर्च आहे, त्यावरची मजुरी आहे आणि इतर अनुषंगिक जे खर्च लक्षात घेता आपल्याला या योजना आता पुढे लोकसहभागातून चालवणे शक्य आहेत. एकतर या चालवण्याकरता शासनाने पूर्ववत मिळत असलेले विद्युत देयकाचे जे अनुदान आहे शंभर टक्के ते एकतर द्यावं, नाहीतर शासनाने या योजना स्वतःकडे जिल्हा परिषदेनं हस्तांतरित करून त्या चालवाव्या. या उद्देशानं मंडळांनी हा निर्णय घेतला आहे आता शिखर समित्यांनी की एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासनं या योजना मंडळ चालवणे असमर्थ असल्यामुळे त्या योजना त्यांनी बंद करण्याचा निर्णय आणि तशा प्रकारच्या सूचना माहिती ही संबंधित विभाग म्हणजे जिल्हा परिषद आणि ग्रामीण पाणीपुरवठा यांच्याकडे देण्यात आलेले आहे.
छत्रपती संभाजीनगर येथील आझाद चौकामध्ये आज सकाळी पाच वाजेच्या सुमारास आग लागली असून या आगीमध्ये दुकाने जळून खाक झाली आहेत. ही सर्व दुकाने फर्निचर आणि इतर साहित्यांची होती. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या पाचही गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत.
ये आजाद चौक के पास में आग लगी है. ये शॉर्ट सर्किट से लगी. सवा पाँच बजे का टाइम था, सवा पाँच साढ़े पाँच बजे ये बहुत भयानक आग लगी है. कुछ शॉर्ट सर्किट हो गया, उसकी वजह से ये आग लगता है. इतना बड़ा हादसा हो गया है यहाँ पे आजाद चौक पे. ये कम से कम पंद्रह से बीस दुकान और पूरे गरीब लोगों की दुकान थी और ये बहुत बड़ा नुकसान हो गया, लाखों रुपए का नुकसान हुआ गरीबों का. नहीं, जान माल का नहीं, सिर्फ रुपये का नुकसान हुआ.
लागल्यानंतर मला मेसेज मिळा मिळाला मिळाला मी माझ्या दोन्ही पेशंटच्या पदमपुरा येथील गाड्या पाठवल्या. त्याच्यानंतर श्री कोले यांनी सांगितल्यावर मला मी चिड- सिडको अग्निशामक दल आणि चिकलठाणा यांच्या गाडी पाठवल्या. नंतर तिसरी गाडी एन सुद्धा पाठवली, परंतु पाण्याचा अभाव असल्यामुळे त्यामुळे इथं आग वाढली, पाण्याच्या टँकरची व्यवस्था झाली नाही. मी त्यांना भुमरे यांना बोललो, श्री अमोल कुलकर्णी यांना सुद्धा सांगितले, त्यांनी बोल लगेच टँकर दोन आणि तीन टँकर काय होणार नाही. लगेच मी पदमपुरातून इकडे बघितलं नाही, पाण्या टँकरच्या ठिकाणी गेलो, तिथे सुद्धा एकही ड्रायव्हर आले नाही, फक्त दोन ड्रायव्हर होते. त्यांना मी विनवणी करून इकडे पाठवले. त्याच्या माझ्या दोन चार गाड्या तिथे पाठवल्या. आता परत एम I D ची ती गाडी भरण्यासाठी पाठवलेली आहे. आता थोडी आग कव्हरमध्ये आहे. ओके, नाही दुकान दुकान आता पंचनामा केल्यावर सांगू सर तुम्हाला आम्ही.
अंधार हटवण्याकरिता आम्ही उजेड घेऊन आलो, उजेड आल्यानंतर आपोआपच अंधार नाहीसा होईल, असं सूचक वक्तव्य राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी केलंय. तसेच आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवत नाही तर आनंदाचे भाव मनामध्ये राहिले पाहिजे असा टोला लगावून एकमेकांस सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ अशी सहकार्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली.
पाटणकर, दिनकरजी पाटील उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन, श्रीमती शकुंतला खटावकर उपाध्यक्ष, बाबुराव चांदेरे सहकार्यवाहक, श्री मंगलजी पांडे खजिनदार, मीनानाथजी धानजी, मुकेशजी मोकेश मोकाशी, सुनीलजी हंडोरे, भारतीय जनता पक्ष ठाणे शहर जिल्हा श्री संजयजी वाघुले, कृष्णा पाटील अध्यक्ष ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशन, उपस्थित कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक आणि पत्रकार बंधू भगिनी. मगाशी संजयजी केळकर यांनी सांगितले, ठाणे ही संस्कृतीचं शहर आहे. गिरगाव, दादर, नंतर ठाणे, नंतर डोंबिवली, या क्रमानं ज्यांच्या ठिकाणी भारतीय संस्कृतीची जतन करण्याची भावना होती असे नागरिक या ठिकाणी राहिले, वावरले आणि प्रगती झाली. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशाचा सन्मान जगामध्ये वाढवण्याकरता प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रोत्साहन दिलं, तर त्याच्यामध्ये क्रीडा क्षेत्र मागे राहिलेलं नाही.
संजयजी केळकरांचाच पुन्हा मी हवाला देतो की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टॅगलाईन दिली की महाराष्ट्र थांबणार नाही. थांबणार म्हणजे कसं, इड्यासारखा धावणार नाही. प्रगतीच्या पथावर शिक्षण, आरोग्य, शुद्ध पाणी, प्रत्येकाला राहायला घर आणि पर्यायानं क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा महाराष्ट्राची प्रगती निश्चितपणे होईल असा विश्वास व्यक्त केलेला आहे. खरं म्हणजे ज्या पद्धतीनं या ठिकाणी ॲथलेटिक मुलींनी आपल्याकडे आपल्यासमोर सादरीकरण केलं, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामधून आलेल्या कबड्डीपटूंनी संचलन ज्या पद्धतीने केलं, बँडचा एकूण प्रभाव होता अतिशय सुंदर होता, वातावरण मंगलमय आहे. निश्चितपणे आता टप्प्याटप्प्यानं ऑलिम्पिकमध्ये सुद्धा भारत प्रगती करायला लागलेला आहे आणि निश्चितपणे भविष्यकाल हा भारताचा आहे, परंतु त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा सिंहाचा राहणार आहे. मी एक कार्यकर्ता सगळ्यांच्या प्रेमापोटी झालो, आमदार झालो, पक्षाच्या सहकार्यानं मंत्री, पाल पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख नाही, संपर्क मंत्री. काय जे अनाउन्समेंट करताना संपर्क प्रमुख is not correct, संपर्क मंत्री. आणि मी विश्वासाने सांगतो, मगाशी बोललो मी काहीतरी बोललो मगाशी की सगळे बसलेले भविष्यकाळचे ठाणे शहराचे प्रतिनिधी असणार आहेत आणि तो आत्मविश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही अंधार हटवण्याकरता आलो असं कधी मी म्हणत नाही, आम्ही उजेड घेऊन आलो. We are too positive. सकारात्मक भावनेतून जे लोक काम करतात, मनमिलावपणाने काम करतात, त्यांना यश मिळतं आणि त्यांची झोप डिस्टर्ब होत नाही, चिंताग्रस्त चेहरा राहत नाही. गणेश नाईकला कधी बघा, सकाळी, रात्री, दुपारी, पहाटे Ganesh Naik always smiling face आणि आत्मविश्वास भरलेला गणेश नाईक. कारण आम्ही चेहऱ्यावर भाव दाखवा नाही, तो मनामध्ये भाव, आनंदाचा भाव मनामध्ये राहिला पाहिजे. मनापासून माणूस आनंदी पाहिजे, चेहऱ्यावर दाखवण्याकरता आनंदी असता कामा नये. आज ज्या पद्धतीनं संजयजी वाघुले यांच्या नेतृत्वाखाली स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं, त्यामध्ये अजितदादांनी तुम्हाला निश्चितपणे या कबड्डीचा महाराष्ट्र असोसिएशनचा प्रमुख म्हणून योगदान दिलेलं आहे.
या ठिकाणी बाबुराव चांदेरेंनी अपेक्षा व्यक्त केली की नव्या मुंबईमध्ये ही स्पर्धा व्हावी. मी संजीव नायकांना सांगतो, ही स्पर्धा याच दिमागदार पद्धतीनं नवी मुंबईत होईल. तुम्ही फक्त संजीव नायकांशी संपर्क साधा, दिवस ठरवा आणि त्या पद्धतीनं सगळ्याच गोष्टी होतील. ही स्पर्धा सुरू झाली सुरू झाली, तिचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चषक जो आहे सामना कबड्डीचे सुरू झालेला आहे. ठाण्यात लक्ष अशा प्रकारचे सामने पाहायला मिळत आहे.
महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या विद्यमाने मुख्यमंत्री चषक आज ठाण्यामध्ये सुरू झालेला आहे. या प्रसंगी इथले स्थानिक आमदार संजयजी केळकर, संजयजी वाघुले, कृष्णा पाटील आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. ठाण्यानं आपल्या परंपरेला अनुलक्षून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कार्यकर्त्यांचा आणि खेळाडूंचा उत्साह वाढवला आहे. संजयजी वाघुले यांच्या नेतृत्वाखाली ही क्रीडा स्पर्धा म्हणजे कबड्डीची अतिशय यशस्वीपणे पार पडेल आणि सर्वच जण ठाण्याची आठवण मनात ठेवतील आणि आपल्या गावाकडे जातील असा माझा विश्वास आहे.
सर, नवी मुंबईमध्ये देखील कबड्डीच्या सामन्यांची आपण घोषणा केलेली आहे.
हा चांदेरे जे एक सहकार्यवाह आहेत त्यांनी अपेक्षा व्यक्त केली की नवी मुंबईमध्ये अशा प्रकारच्या पुढच्या स्पर्धा व्हाव्यात. मी नवी मुंबईचे प्रथम महापौर संजीव नाईकांना ही जबाबदारी दिलेली आहे आणि कुठल्याही प्रकारची कमतरता न घडता नवी मुंबईमध्ये अशाच प्रकारची क्रीडा स्पर्धा पूर्ण होईल असा विश्वास व्यक्त करतो.
सर, तुमचा चोवीस तारखेला ठाण्यामध्ये जनता दरबार आहे. सध्या ठाण्याला कचऱ्याची समस्या भेडसावत आहे. तुमच्या माजी नगरसेवकांनीही त्याच्याबाबत निवेदन दिले. तुमच्या जनता दरबारात तरी ठाणेकरांची कचऱ्याची समस्या सुटेल का?
आपण उपस्थित केलो विधिमंडळ. हे बघा, बाब अशी आहे की भविष्यकालामध्ये ह्या एम एम आर डी परिसरामध्ये ही समस्या आहे, मुंबईत आहे, फक्त नवी मुंबईमध्ये ही समस्या नाही, कारण नवी मुंबईच्या विकासाचा आराखडा नियोजन आम्ही केलं आणि म्हणून ती समस्या तिथं नाही. आता पालघर जिल्ह्याचा पालकमंत्री, ठाणे जिल्ह्याचा संपर्क मंत्री म्हणून ठाणा शेवटी आमचं एकेकाळी मी या जिल्ह्याचा तीन वेळा पालकमंत्री होतो, तर शेवटी जनता आपलीच आहे आणि त्या जनतेच्या अडीअडचणी दूर करण्याकरता आम्ही सकारात्मक सगळे काम करू असा विश्वास व्यक्त करतो.
तुमच्या जनता दरबार नंतर आता शिवसेना शिंदे गट देखील आता आनंदमध्ये मंगळवारी जनता दरबार जनसंवाद यायला लागले.
हे आणि चांगली गोष्ट चांगली गोष्ट ऐकून घ्या, जनता दरबार म्हणजे स्पर्धा नाही, ही जनसामान्यांच्या मनातील भावनांना वाट मोकळी करण्याचा तो एक मार्ग आहे. किंबहुना मी मागच्या वेळेला पण बोललोय की ह्या महायुतीचे प्र- प्रमुख पार्टनर भाजप आहे, एकनाथजी शिंदेची शिवसेना, अजितदादांची एन सी पी, या सर्वच मंत्र्यांनी तशा प्रकारची जनता दरबार घेतले तर जनतेची कामं गतीनं होतील.
यानंतर होणारे सामने पुरुष विभाग, क्रीडांगण क्रमांक.
आणि देवेंद्र फडणवीसजींनी म्हटलेलं की महाराष्ट्र आता थांबणार नाही, थांबणार नाही म्हणजे वेडासारखा धावणार नाही, परंतु जनसामान्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी सक्षमतेनं काम करू असाच त्यांनी विश्वास व्यक्त केलेला आणि तो आम्ही पूर्ण करू.
तर आमदार हटवण्यासाठी आलो नाही, मात्र उजेड घेऊन आलो.
उजेडात हा अंधार अंधार.
आमदार, आमदार नाही, आमदार हो. हे बघा, जो सकारात्मक माणूस असतो ना तो दुसऱ्याला संपवण्यासाठी आलो अशी भाषा करतो, परंतु ज्या माणसाच्या मनामध्ये जनसामान्यांच्याशी प्रेम असतो तो काय बोलतोय, आम्ही उजेड घेऊन, उजेड आला की अंधार आपाप जातो. नकारात्मक का बोलायचं? आमची भावना एकच आहे की एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
भिवंडीत आगीचे सत्र सुरूच आहे. भिवंडी तालुक्यातील तलवली नाका घरत कंपाऊंड परिसरात कापडी चिंध्यांच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीत कापडी चिंध्यांचं दोन गोदाम जळून खाक झालेत. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी भिवंडी व कल्याण अग्निशमन दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्यात. तर आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. गवताला लागलेल्या आगीमुळे आग पसरत जाऊन गोदामाला लागली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. तर या घटनेत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही.